विचार करायचा आहे ना. OBCचे खासदार आहे आता निवडून आलेले आणि चंद्रपूरला OBCच्या हॉस्टेलसाठी OBCना ॲडमिशन नाही म्हणून संघर्ष चालू आहे. हा विचार करायची गोष्ट आहे. आम्ही काय कोणत्या काळात आहोत, कोणत्या दृष्टीने विचार करतो, काय बदलवायचं आहे आम्हाला? जे बदलवायला निघालेलं त्यांची दृष्टी कोणती आहे? संविधानिक दृष्टी आहे की असंविधानिक दृष्टी आहे? सामाजिक आहे की असामाजिक आहे? केवळ व्हॉट्सअपला देण्यामध्ये, केवळ वर्तमानपत्रामध्ये देण्यामध्ये होतं का? तेवढीच क्रांती आहे का आम्हाला की आम्ही दोन लोकांना घेतलं, माझ्या पाठीमागे 2-4 जण आहेत, जाऊन हॉस्टेलच्या वार्डनला भेटलं, तिच्या हातात काय आहे? कोणाला ॲडमिशन द्यायची हॉस्टेलच्या वार्डनच्या हातात आहे का? नाही आहे. आणि ठरवते कोण कोणाला ॲडमिशन द्यायचं, किती उत्पन्नाची मर्यादा आहे, कोणी ठरवलं? कोणी ठरवलं? जी संविधानिक व्यवस्था 1950 पासून या भारतामध्ये लागू झाली ना, त्या व्यवस्थेमध्ये असणारे आमचेच निवडून दिलेले प्रतिनिधी या सगळ्या गोष्टी ठरवत आहेत 1950 पासून. आणि आम्ही त्यांनाच कशासाठी पाठवलं? आम्ही जे संविधानात्मक लिखित व्यवस्था परिवर्तन झालेलं आहे कधी नव्हे ते या भारतामध्ये, त्या व्यवस्था परिवर्तन म्हणजे सामाजिक न्यायाच्या ज्या गोष्टी आहेत संविधानामध्ये, त्याचं पेरणी, त्याचं दृढीकरण या वरोऱ्यामध्ये करायचं आहे, त्याच्यासाठी ते प्रतिनिधी आहे. लक्षात घेतलं पाहिजे. संविधान बचावण्यासाठी जर ते निवडून आलेले असतील तर आम्ही जाब विचारण्यासाठी तयार पाहिजे ना. वरोऱ्यामध्ये 50 लोक ज्यांनी ज्यांनी मतं दिलेले आहेत, आवश्यक आहे ना. ते विचारत नाही आपण. विचारण्याची प्रक्रिया काय आहे संविधानिक ते पण माहीत नाही आम्हाला. आता आम्ही खासदार निवडले, ठीक आहे, कोणी असेल, कोणत्या पक्षाचा असेल, तो संविधानिक व्यवस्थेमध्ये जाऊन बसलेला आहे, तो त्या पक्षाचा नाही, आता लक्षात घेतलं पाहिजे. हे समजून घ्या. ही व्यवस्था निर्माण केलेली आहे आमच्यासाठी, तुमच्यासाठी, सगळ्यात सुज्ञ आणि तज्ज्ञ आणि समाजाची आर्थिक, सामाजिक, राजकीय ज्ञान असणाऱ्या लोकांनी. मग पक्ष 17 विचाराचे असतील, 18 विचाराचे असतील, तो काही विषय नाही आहे. संविधानिक व्यवस्थेमध्ये जो आमचा ठरलेला ढाचा आहे जनप्रतिनिधींचा, मग त्या शेतकऱ्याला माहीत पाहिजे ना की माझ्यासाठी बसलेला प्रतिनिधी वरोऱ्यातून गेला आणि तिथं दिल्लीला जाऊन फक्त शपथ घेते, तेवढाच फोटो दाखवते की त्याच्या पलीकडे काही संसदेमध्ये विषय मांडून येते. हा आल्यानंतर आम्ही विचारतो का वरोऱ्याचे लोक की भाई तुम्हाला आम्ही प्रतिनिधी म्हणून पाठवलं, पोटतिडकीने पाठवलं आणि आता तुम्ही तिथं गेल्यानंतर काही विषय ठेवत आहात आमच्या की नाही ठेवत आहात? हा विचारणारा घटक पाहिजे ना. ती विचारण्याची व्यवस्था सुद्धा संविधानाने केलेली आहे, आपल्याला नाही माहीत आहे. आम्हाला एकच समजलेलं आहे, चला 4-5 जण मिळा, कोणत्या तरी मोठ्या ऑफिसरच्या समोर धरणे द्या, आंदोलन करा, मोर्चे काढा. याच्या पलीकडे आपण 1952 पासून करत काय आहोत सांगा. मी पण पाहिलं ना, मोर्चाला गेलेलो मी पण, मोर्चामध्ये काय होते त्याचा पण अनुभव मला प्रत्यक्ष आहे, अप्रत्यक्षही आहे. कितीही मोर्चे काढा, कोणाकडून अपेक्षा आहे? फडणवीसांकडनं की शरद पवारकडनं? त्यांनी विचारायचं ना आम्हाला ते पण विचारण्याचं धाडस नाही आहे. काय करतो आम्ही? ते आम्हाला OBCला पाहिजे. OBCला कोण देत नाही आहे यार? कोणाचे सरकार OBCने बसवले आतापर्यंत? 100 वर्ष जातील तरी तुमच्या विचाराचं सरकार बसले नाही आहे. त्या डिमांड्स कोणी पूर्ण करायच्या आहे? तर मागणाऱ्या सरकारने करायचं आहे. तुम्ही ग्रामपंचायतमधून मागू शकता. सिंपल आहे ट्रिक. कोणाशी झगडं नाही, भांडण नाही, काहीच नाही. मी गंमत नाही सांगत आहे, आम्हाला ते करावं लागणार आहे. जाब कोणी विचारायचा? जाब विचारायचा नगरपंचायतनी, जाब विचारायचा पंचायत समितीने, जाब विचारायचा जिल्हा परिषदने, जाब विचारायचा ग्रामपंचायतने. हे संविधानिक आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. राज, हे लक्षात घ्या.